जे आहे त्या भूमिकेत बदलच नाही झाला पाहिजे ना. प्रसिद्धी आली किंवा नाही आली, योगायोगाच्या गोष्टी सगळ्यांचे दिवस येतात, सगळ्यांचे जातात. त्यामुळे मालकाने त्या गोष्टीत जास्त हवा डोक्यात नाही गेली पाहिजे की प्रसिद्धी आणि त्याच्यासाठी जर केलं तर होऊ शकत नाही. ह्या योगायोगाने सगळं ऑटोमॅटिक घडत गेलं पाहिजे. वरच्या मनात आलं ते ऑटोमॅटिक घडतंय ना, आपल्या हातात नाही. माझं तर म्हणणं आहे, मी गाडा बैल छकडी काय असू दे, त्याच्या मनात आलं तर ते तुमची फायनल होणार आहे, तशी होणार नाही. चार बैलाचा मेळ बसवायचा एवढं सोप्या गोष्टी नाही. तर तिथं छकडीला का होईना आज 3 राऊंड काढायचे एवढं पण सोपं नाही. हे जे वरल्याच्या जर मनात असेल आणि सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे, अख्ख्या समाज तुमच्या मागं पाहिजे, सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे, तुमच्या आई वडिलांचे पाहिजे, अख्ख्या मित्रवर्ग आणि समाजाचा तुमच्या पाठीचे आशीर्वाद पाहिजे, तर या गोष्टी सगळ्या घडत चालतात. आणि कुणी हवा डोक्यात गेली की त्याला परत बैल नाही, तेवढाच त्याच्यावर त्याचा एंड होणार. 4 वर्षे 10 वर्षे पडून त्याच्यानंतर त्याला बैल नाही.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही.